नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी व्ही सर आणि आजचं जे काही लेक्चर आहे खूप महत्त्वाचं लेक्चर असणार आहे. जी काही पशुधन पर्यवेक्षक पदाची जी काही तयारी करणार आहेत विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांसाठी हा मी खास विशेष लेक्चर घेतोय. खूप विद्यार्थी गोंधळून जात आहेत, ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी असतील किंवा इतर विद्यार्थी खूप संभ्रमात आहेत की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कोणास देता येते. परीक्षेमध्ये आताच नवीन आकृतीबंध जी काही महाराष्ट्र शासनाने जारी केलेला आहे, तुमच्यापर्यंत नवीन आकृतीबंध पण आलेला आहे आणि ते आकृतीबंध तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि नवीन भरती शंभर टक्के होणार आहे, येत्या महिन्याभराच्या आत होऊ शकते, जाहिरात येऊ शकते. आता तर बघ, यामध्ये मला सविस्तर तुम्हाला पूर्ण लेक्चर पाहायचंय, अगोदर क्लिअर करतो. ही परीक्षा कोण देऊ शकतो, ही परीक्षा कोणासाठी आहे, या परीक्षेची तयारी कशी करायची आहे, या संदर्भामध्ये पूर्ण स्ट्रॅटेजी लेक्चर पूर्ण म्हणजे एक्सप्लेन करतोय. पूर्ण कोणाला परीक्षा देता येते, याच्यासाठी पात्र कोण आहे, याच्यासाठी अपात्र कोण आहे, ह्या सर्व बाबीसाठी हे जे काही लेक्चर आहे मी खास तुमच्यासाठीच घेऊन आलोय. मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपल्याला पूर्ण हा जी काही पशुधन पर्यवेक्षक पद आहे या पदाची पूर्ण आपल्याला जी काही पात्रता काय आहे किंवा इतर गोष्ट काय आहे ते बघायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतोय, ही जी काही माझ्यासमोर मी तुम्हाला ज्या बेसवरती बोलतोय, ज्या विभागाच्या जागा आता येणार आहेत त्याच विभागाच्या बेसवरती मी तुम्हाला बोलणार आहे आणि सर्व माहिती ही महत्वाची आणि सर्व शंभर टक्के खरी असलेली माहिती देणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते मित्रांनो, पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य औंध पुणे सरळ सेवा भरावयाच्या पदाची जाहिरात आहे आणि ही जाहिरात आहे दोन हजार सव्वीस मध्ये आलेली जाहिरात आहे. परंतु आता ह्या जाहिरातीमध्ये आता इथं एकूण जागा याच्या भरपूर होत्या, त्यावेळेस मला वाटतं की तीनशे शहात्तर जागा होत्या. एकूण किती जागा होत्या? तीनशे शहात्तर जागा होत्या आणि तीनशे शहात्तर जागेसाठी भरती झाली. पण भरती एक वेळेस कॅन्सल झाली, पुन्हा झाली. परंतु आता काय केलेलं आहे की या भरतीमध्ये भरती झाली परंतु काही मुलं भेटले त्यांना, काही मुलं याची या भरतीमध्ये भेटले नाहीत. विशेष काय आहे तुम्हाला सांगतो, तुम्हाला सोन्याचे दिवस आहेत मित्रांनो. जे डॉक्टर साहेब आहेत, जे डॉक्टर लोक आहेत, विद्यार्थी प्रॅक्टिस करतात, आता त्यांना डॉक्टर साहेबच म्हणावं लागेल मला. डिप्लोमाची जी मुलं आहेत त्यांना त्यांना गावामध्ये भयानक डॉक्टर म्हणून म्हणजे आपल्या या पोस्टमध्ये मान आहे, सन्मान आहे, इज्जत आहे, पैसा आहे, सगळ्याच गोष्टी आहे मित्रांनो. बरोबर आहे का नाही? मला सांगा, तुम्ही गावात तुम्हाला डॉक्टर साहेबाशिवाय बोलते का? नाहीये. हे गव्हर्नमेंट नोकरीची खासियत आहे भावांनो, ही गव्हर्नमेंट नोकरी आहे. अंबानीचा इंजिनियर येऊ द्या, त्याला पाच लाख किती महिन्याला दहा वीस लाख पगार असते, त्याला कुणी साहेब म्हणत नाहीत. पण आपण गावात जाऊ द्या, आपल्याला डॉक्टर साहेब म्हणूनच बोलणार.
ही या नोकरीमध्ये इज्जत आहे, मान आहे, सन्मान आहे, सगळ्या गोष्टी आहे. परंतु तुम्हाला काय करायचं या सगळ्या गोष्टी सांगतो. ही परीक्षा कोण देत आहे की आता तीनशे शहात्तर पदे आहेत, हे भरलेत, ह्याच्यामधूनही काही रिक्त पदे झालेत, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला एक सुवर्ण संधी चालून आली आणि या सुवर्ण संधीमध्ये असं झालं की जे काही पशुसंवर्धन विभाग आहे त्या पशुसंवर्धन विभागाचं पूर्ण जी काही नवीन पद्धतीने म्हणजे स्वतंत्ररित्या काही ऑफिस असेल किंवा काही जी काही नियुक्ती आहेत किंवा काही जी काही हॉस्पिटल आहेत किंवा काही जी वाढवण्यात आले आणि वाढवण्यात आल्यानंतर त्याचं स्वतंत्ररित्या तुम्हाला सांगतो आकृतीबंध आराखडा केला आणि त्या आकृतीबंध आराखडा जाहीर केल्यानंतर असं समजलं की एकूण बारा हजारापेक्षाही जागा रिक्त झाल्या. मग बारा हजारापेक्षा जास्त रिक्त झाल्या, मग आता ह्याची भरती करणं गरजेचं आहे, कारण की पशुसंवर्धन विभागामध्ये भरती करणं गरजेचं आहे म्हणजे आहे अत्या अत्यावश्यक मध्ये येतं. मग याच्यासाठी काय केलं, ही परीक्षा हिनी जाहिरात काढणार आहेत. मग ही परीक्षा कोण देऊ शकतं, मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो. परीक्षा कोण देऊ शकतं, परीक्षा कोण देऊ शकतं, तो पहिल्यांदा भारताचा नागरिक असावा, म्हणजे आहेच, याच्यामध्ये काही विषय नाहीये. यामध्ये त्यांनी एक हे सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र शासनाने हे सगळे सगळे दिव्यांग उमेदवाराला पंचेचाळीस टक्क्यापर्यंत पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे, पाच खेळाडूंना त्रेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिक किंवा वगैरे वगैरे जे आहेत त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे, अनाथ उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे, अंशकालीन उमेदवाराच्या बाबतीमध्ये पंचावन्न वर्षापर्यंत आहे, म्हणजे त्यांना ही होऊ शकतं, देऊ शकतात. आता विषय काय आहे माहिती का, पशुधन पर्यवेक्षक पद आहे. आता प्रत्येकाची पात्रता वेगळी, हे कॉम्बो असतं, प्रत्येकासाठी हे लागू असतं, पण पशुधन पर्यवेक्षक कोण देऊ शकतं, एक लक्षात ठेवायचं, एक उमेदवार माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा, दहावी पास असलं पाहिजे, पशुसंवर्धन आयुक्ताने चालवलेला महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालवलेला महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण असलेला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा होतो भावांनो, जो पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय जो डिप्लोमा आहे दोन वर्षाचा, हा डिप्लोमा कृषी विद्यापीठ अंतर्गत पण चालतो आणि हा डिप्लोमा पशुवैद्यकीय विज्ञान विद्यापीठ म्हणजे नागपूरचं जे आहे त्याच्या अंतर्गत पण चालतो, ज्याचं उपकेंद्र आपल्या उदगीरमध्ये आहे, त्याच्या अंतर्गत म्हणजे सरळ सरळ ह्यांना चाल दिलेलं आहे. हे तुमच्याकडे दोन वर्षाची दोन वर्षाची काय पाहिजे, पदविका. पदविका कोणती पदविका, पशुधन पर्यवेक्षक दोन वर्षाचं, लक्षात आलं, कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत चालवला जाणारा पशु पर्यवेक्षक पदासाठी जे पशुधन दुग्ध व्यवसाय जे आहे तो तुमच्याकडे दोन वर्षाचा पाहिजे, हे लक्षात ठेवा. डिप्लोमा वेगवेगळे प्रकारचे असतात, काही लोकांना असा इथं दिलेलं असतं, इथं दिलेलं आहे, काय दिले, कृषी विद्यापीठाने चालवलेला, एवढं दिलं की त्यांना वाटतंय कृषी डिप्लोमाच आहे काय की, हे असं नसतंय. प्रत्येक वेगवेगळे स्वरूपाचे डिप्लोमे आहेत. याच्यामध्ये हे दोन वर्षाची जी काही पदविका आहे कृषी सॉरी पशुसंवर्धन डिप्लोमा आहे तो डिप्लोमा याच्यासाठी चालतो. पहिली पात्रता हीच आहे आणि याच बेसवर परीक्षा होते मित्रांनो, याच बेसवरती परीक्षा होते. दुसरं काय आहे, महाराष्ट्र राज्याच्या तंत्र शिक्षण परीक्षा महामंडळ किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला दोन वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका अभ्यासक्रम हे या स्वरूपाचा अभ्यासक्रम आहे. फक्त याच्यामध्ये हे हे काही चालवलेले आहेत आणि यांनी चालवलेले आहेत, हे पण दोन वर्षाचा आहे, लक्षात आलं. किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्या मार्फत येणारा दोन वर्षाचा पशुधन पर्यवेक्षक हे पण तिथंच आहे, विद्यापीठाअंतर्गत असेल किंवा त्याच्या अंतर्गत असेल, लक्षात आलं. किंवा आता बघा हे डिप्लोमाचे आहेत बरं का, इथं पण डिप्लोमा आहे, इथं पण डिप्लोमा आहे आणि इथं पण दोन वर्षाचा डिप्लोमा आहे बरं का पोरांनो. आणि इथं जे आहे हे किंवा किंवा जी आहे बीव्हीएससी, बीव्हीएससी माहिती आहे का तुम्हाला? बीव्हीएससी हे बारावी तुम्ही आता ही डिग्री करण्यासाठी सध्या एवढं स्कोप आहे, तुम्हाला ती नीट वगैरे देत आहेत ना, पाच साडेपाचशे मार्क पाहिजे त्याला, साडेपाचशे सहाशे. एमबीबीएसच्या नंतर जर सगळ्यात जास्त स्कोप विद्यार्थी कुणाकडे जात असेल तर ही बीव्हीएससी जी आहे या डिग्रीकडे जातात. महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठ किंवा त्या समतुल्य विद्यापीठाची बीव्हीएससी किंवा बीव्हीएससी अँड ॲनिमल हजबंडरी ही पदवी धारण केलेली असावी. पोरांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो आज तुमच्या भविष्यासाठी, ही असली नोकरी ह्या पदवीवाले मुलं करत नाहीत. असली या शब्दाचा अर्थ वेगळा नका घेऊ, म्हणजे गटकची नोकरी या प्रकारची हे करत नाहीयेत. कारण की ह्यांनी जरी कुठे नोकरी नाही केली, ह्यांनी प्रायव्हेट जरी केलं तर ह्यांना लाख रुपये पगार कुणीही दिलं जातं. त्याच्यामुळे हे ऑफिसर लोक आहेत, हे कधीच ही परीक्षा देत नाहीत, हे एक डोक्यात ठेवा. आणि दिली तरी फक्त नावाला देतील, पण परीक्षा हे कधीच देणार नाहीत आणि दिले तरी हे करणार नाहीत. आणि जे ढकल पास आहे तो मात्र करेल, ज्याला काहीच येत नाही तो करू शकतोय, लक्षात ठेवा. पण ह्याला पात्रता दिलेली आहे, तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे. मी तर तुम्हाला असं सांगेल भावांनो, माझं एक मत आहे, मी एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला एक सांगेल, तुमचा एक जसं लहान भावाला समजावतो तसं मी तुम्हाला सांगेल. कारण की आपल्या डोक्यात एक हवा गेलेली असते, हवा अशी गेलेली असते, माझं बोलण्याचं आपलं डायरेक्ट असतं कार्यक्रम भावांनो, काय हवा अशी गेलेली असते, गावात गेलं तर आपल्याला डॉक्टर साहेब म्हणतात, अरे डॉक्टर साहेब म्हणून पोट भरणार आहे आई मला तू सांग, म्हणजे एवढा रुबाबात असतं हे, पार छाती काढून फिरत असतंय दुनियाचं एक ते मोटरसायकल आणि कॅन्ड आणि हे. भावा मी एक गोष्ट सांगतो समजून घे, आपले पाय जमिनीवर पाहिजे. डॉक्टर साहेब म्हणजे उन्हातानात असं फिरून काही होत नाही. आता तुम्ही एवढी मेहनत घेताय, तेवढी मेहनत तुम्ही खूप खूप जास्त मेहनत घेताय, मला माहितीये. तुम्ही म्हणजे मी मला मी पाहिलेलं आहे, मी सुद्धा हे केलेलं आहे, मी सुद्धा याच्यासाठी पात्र आहे. दोन हजार चोवीस मध्ये ही जी काही परीक्षा आहे जिल्हा परिषद पशुधन पर्यवेक्षक, ह्या परीक्षा मी पण पात्र आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
आणि यामध्ये तुम्हाला सांगायचं हे डिप्लोम्यासाठी जे आहे ना हे सगळं बंद करा. डोक्यातली जी काही हवा आहे, आज आपल्याला हजार रुपये दोन हजार रुपये आपण कष्ट करून बिवाऱ्यासारखं फिरू, सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हजार दोन हजार रुपये कमवतो, पण आपल्याला लई भारी वाटतंय. पण प्रायव्हेट जॉब आहे बाबा, हे गव्हर्नमेंट आहे, डायरेक्ट पगार पंचेचाळीस हजार रुपये, टेन्शनच नाही. चाळीस पंचेचाळीस हजार पगार आहे, इथं काय सेवक बिवक कालावधी नाही या पदाला. म्हणून एवढं कळकळीनं सांगतो, हे फिरण्याचं थोडंसं कमी करा. आतापासून जर तुम्ही अभ्यास केला, हे दोन वर्ष डिप्लोमाचे पोरं, हे डिग्रीचे पोरं तर इकडे येत नाहीत, तर आयुष्याचं कल्याण होईल. जाहिरात पडण्याची वाट बघू नका. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही सेल्फ स्टडी करा किंवा क्लास लावा किंवा काही करा, तुमच्या मनावर आहे. लक्षात आलं? काही विषय आहेत मी तुम्हाला सांगतो कस कसं आहे ते. ही झाली ह्याची पात्रता मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त याला जमत नाही. आता ह्याची पात्रतेमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे तुम्हाला सांगतो. यांनी जे त्यावेळेसची जाहिरात आहे म्हणून सांगतो, आता जाहिरात पडली तर जाहिरातीचा कुठला तरी दिनांक देतील आणि तुम्हाला सांगतील सर यापर्यंत तुमची सगळी शैक्षणिक पात्रता जी काही किमान अर्हता दिली जाते, किमान किमान म्हणजे तुमचा डिप्लोमा तरी पूर्ण झालेला पाहिजे. ओके, डिप्लोमा तरी पूर्ण झालेला पाहिजे, किमान दिलेलं असतं याच्यामध्ये. हे पशुसंवर्धनचे हे सगळे नियम अटी आहेत, हे पण डोक्यात ठेवायच्यात. त्याचबरोबर निवडीची पद्धत आहे. आता पद आहे, आता पदामध्ये आपल्याला इथं सगळ्यात महत्वाचं इथं आहे, आपल्याला काय डोक्यात हवा असते भावांनो, काय हवा असते तुम्हाला मी सांगतो. ही पद तांत्रिक पद म्हणजे पशुधन पर्यवेक्षकचं आपलं पद आहे. आता पशुधन पर्यवेक्षक ह्याच्यातलं हे पद आहे बघा, एवढंच पशुधन पर्यवेक्षक. किती मार्काचा पेपर आहे? एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे, दोनशे गुण आहेत. आता दोनशे गुण आहेत एकूण बरं का. आता प्रश्नांचं स्वरूप काय आहे बघा, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक वीसाचे, म्हणजे एकशे वीस आणि ऐंशी, एकशे वीस प्लस ऐंशी लक्षात ठेवा, म्हणजे बरोबर किती झाले? दोनशे झाले. म्हणजे हे ऐंशी जे आहेत, ऐंशी प्रश्न हे पशुधन पर्यवेक्षक पशुधनावरती असणार आहेत. पशुधन पशुधन म्हणजे याच्या रिलेटेड असणार आहे, पशुसंवर्धनचे असणार आहे टोटल ऐंशी प्रश्न. आता ऐंशी प्रश्न जर पशुसंवर्धनचे असतील, आता याच्यामध्ये ह्यांनी काय करू शकतात, ऐंशीचे चाळीस पण करू शकतात, गुणिले दोन करू शकतात, बरोबर ऐंशी असं पण करू शकतात बरं का, ह्यांच्या ह्याच्यानुसार आहे. मग हे ऐंशी प्रश्नापैकी भावांनो तुम्ही एक गोष्ट डोक्यात ठेवायची, आपलं एकच टार्गेट ठेवायचं भावांनो. मी एक गोष्ट सांगतो, ह्या चाळीस पैकी पस्तीस प्लस पडले पाहिजे, ह्या चाळीस पैकी पस्तीस प्लस पडले पाहिजे. आणि सरळ सरळ मी ढोबळ मानाने सांगतो, या ऐंशी पैकी सत्तर मार्क मिळालेच पाहिजे. सत्तर किती? ऐंशी पैकी सत्तर मार्कच्या खाली आलं की नोकरी लागत नाही, सत्तर आलेच पाहिजे, याच्यामध्ये काही विषय नाही, मी तुम्हाला सांगतो. आता काय होतं माहितीये का, आता इथं मराठी तीस आहे. आता मला सांगा, गोळी जरी मारली ना भावा तू, गोळी म्हणजे पंधरा प्रश्न येतील, पंधरा प्रश्न येतील बरं का, म्हणजे ऑनलाईन पॅटर्न अनुसार पंधरा प्रश्न येतील. आता इथं पंधरा येतील, इथं पंधरा येतील, इथं पंधरा येतील, पंधरा एका पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ.
प्रश्न येतील. असं कसंही काही करतो तर दहा प्रश्न बरोबर येतात. इथं सामान्य ज्ञानला दहा प्रश्न बरोबर येतील. ओके, हे सामान्यांचं मी बघतो, टेन्शन घ्यायचं नाही, याचं सगळं मी बघतो, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. इंग्रजीला काहीच नाही, दोन तीन अरे गोळ्या मारा, चला गोळ्या मारून इथं पाच दोन मार्क पडले, चल हा दोन मार्क पडले. इंग्रजी मला माहिती आहे तुम्हाला जमणार नाही, का जमणार नाही? कारण की दहावी वरचा मराठीचा डिप्लोमा आहे, हे मान्य आहे. ओके, मी पाहिलेलं आहे. यामध्ये इथं मराठी, मराठीला तुला दहा मार्क पडणार आहेत का नाही मला सांग. इथं दहा मार्क म्हणजे एकूण साधारणतः इथं दहा, आपण इथं दहा घेतले, तीस पैकी दहा, तीस पैकी दहा, इथं तीस मार्क मिळतील का नाही? मिळतील का नाही? आणि इथं दोन आपण घ्यायचे नाहीत, इथं दहा घेऊ आपण, दहा दहाच घेऊ. चला एक ॲव्हरेज का दहा घ्यायचे माहितीये का? साधारणतः ॲव्हरेज सांगतोय मी तुम्हाला बरं का, ॲव्हरेज सांगतोय. हे ॲव्हरेज हे तीस आहे, हे तीस आहे, बरोबर आहे का? हे तीस, पंधरा प्रश्नापैकी दहा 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 इथं आपण काय घेऊया, मी प्रश्न घेतलोय बरं का, तुमच्या डोक्यात असू द्या, काय घेतलोय, प्रश्न घेतलोय. म्हणजे हे एकूण प्रश्न आपल्याला किती विचारणार आहेत, इथं पंधरा, इथं पंधरा, इथं पंधरा आणि इथं पंधरा, पंधरा दोन्ही तीस मार्काला. लक्षात आलं? पंधरा पंधरा क्वेश्चन जरी तीस तीस इथं दिलेला असेल तरी ओके, गुणाचा तक्ता आहे, प्रश्न पंधरा पंधरा असणार आहेत. लक्षात आलं? इथं चाळीस असणार आहे. आता पंधरा पैकी इथं किती आले, हे पंधरा प्रश्न, हे पंधरा, हे पंधरा आणि हे पंधरा, गुण तीस. आता इथं मी दहा घेतले, इथं पण मी दहा घेतले, याच्यामध्ये मी दोन घेतलेत आणि ह्याच्यामध्ये मी दहा घेतले. आता दहा घेतले, इथं दहा घेतले, इथं दहा घेतले, दहा गुणिले दोन, दहा गुणिले दोन, दहा गुणिले दोन म्हणजे वीस झाले, इथं वीस झाले, इथं वीस झाले. आता वीस एक वीस, वीस दोन चाळीस आणि वीस त्रिक साठ झाले. आता इथं साठ आणि हे चार झाले, साठ प्लस चार चौसष्ट झाले. आता मला सांगा हे ऐंशी, इथं किती घेतले सत्तर आणि हे साठ घेतले. हे बघा, हे करून सुद्धा होऊ शकतं. साठ इथं साई दोन्ही बारा आणि एक तेरा, तेरा एकशे तीस झाले. एकशे तीस आणि हे किती घेतले दोन, इंग्रजीमध्ये दोनच घेतलेत बरं का फक्त, एवढं नशीब फुट फुटकं नाही आपलं की दोनच पडायला गोळ्या मारून बी, एवढं फुटकं नाही तरी मी दोन घेतले. बरं चला पाच घेऊ रे बाबा, हे पाच घेऊ, बरं शून्य घेऊ चला, इंग्रजीमध्ये शून्य घेतले तरी भैया तुला एकशे तीस मार्क झाले. एकशे तीस मार्कावर तू महाराष्ट्रातून पहिल्या दहा मध्ये येतो. चल चॅलेंज घेऊन आज सांगतो, हा चल एकशे तीस मार्कावर एकही पोरग राहत नाही. एकशे तीस मार्क पडले तर एकशे पंचवीस पासून, एकशे पंधरा पासून, लक्षात आलं, एकशे दहा पासून पोरं बोलवतात कास्टनुसार, खेळाडूनुसार. खेळाडू आलं तर नव्वद, प्रकल्पग्रस्त नव्वद ब्याण्णव. तुम्हाला सांगतो अशी भयानक परिस्थिती आहे. आणि तुम्हाला सांगतो एवढ्या मोठ्या जागा आहेत, जागा किती आहेत माहिती आहे? हे असं फॉर्म्युला आहे. आता विषय बघा, विषय काय आहे, पशुसंवर्धन काय आहे यामध्ये. अरे एकच मिनिट, पशु संवर्धन हा एक विषय आहे, एक पूर्ण तांत्रिकचा. मराठी आहे, मराठीचं पण लेक्चर आपण चालू करणार आहेत. इंग्रजी आहे, इंग्रजीचं पण आपण चालू करणार आहेत. त्यानंतर जीएस आहे, जीएस मी स्वतः घेतो, अजिबात काळजी करू नका, जीएस आहे. आणि त्यानंतर गणित नाही आहे ह्याला, बुद्धिमापन आहे. काय आहे? बुद्धिमापन आहे. बुद्धिमापन, हे बुद्धिमापन एकूण एकूण पंधरा पंधरा प्रश्न, पंधरा पंधरा आणि पंधरा आणि हे चाळीस प्रश्न. म्हणजे असे हे जे काही फॉर्मॅट आहे हे हृदयात लिहून टाका. काय मला सांगा, हे असं करायचं आणि पुढे चालायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो गव्हर्नमेंट काय म्हणतंय, हे सगळं झालंय मी सांगतोय तुम्हाला. गव्हर्नमेंट काय म्हणतंय बघा, हे तेरा बारा दोन हजार चोवीसचं पत्र आहे, हे आता काल परवाचं पत्र आहे, आकृतीबंध आहे, नवीन आकृतीबंध. हजार टक्के मी सांगेल जाहिरात महिन्याभरात येऊ शकते, विषय त्याच्यामध्ये हे नाहीये. आता बघा काय म्हणतंय माहिती का, ह्यांनी सरळ तुम्हाला दिसत असेल तर ह्यांनी सांगतंय की नवीन आकृतीबंधानुसार, सुधारित आकृतीबंधानुसार, हे बघा सुधारित आकृतीबंधानुसार बारा हजार दोनशे बावीस पद, बारा हजार दोनशे बावीस पद. पण याच्यामध्ये काय आहे माहितीये का, ह्या जी आर मध्ये थोडंसं काय दिलेलं ते सांगतो. काही दुसरे जे काही पद आहेत ते शिपाई असतील किंवा क्लर्कचे काही पद असतील किंवा इतर काही पद, ते थोडेसे अतिरिक्त होते असं म्हणतायत. मग ते अतिरिक्त असल्यामुळं ह्याच्यातले किती, आता पशुसंवर्धन मध्ये किती आहेत, पात्र कर्मचाऱ्यांची संख्या सोळा आहे, तर ते या पदामध्ये म्हणजे या चौतीसशे दहा पदामध्ये चौतीसशे दहा पद जे आहेत एकूण, हे चौतीसशे दहा रिक्त पदे, त्या एकूण एकूण आकृतीबंधानुसार सदोतीसशे बहात्तर पदे आहेत, सदोतीसशे बहात्तर पदे आहेत. सर्व समावेश वगैरे करून किती पद रिक्त राहणार आहेत, चौदाशे दहा पद. नवीन भरती तुम्हाला सांगतो साधारणतः चौतीसशे पस्तीसशे नवीन पदाची जाहिरात होणार आहे. I am P मी आज लिहून देतो. एकूण जर सत्तर टक्के जरी भरले तरी साधारणतः अडीच हजार ते तीन हजार पदे हे निघतील म्हणजे निघतील, यामध्ये शंका नाही. किती पदे? अडीच हजार ते तीन हजार. जर सत्तर टक्के भरली तर गव्हर्नमेंटच्या रूलनुसार कधी ऐंशी टक्के कधी सत्तर टक्के भरली जातात, सगळी शंभर टक्के पद जात नाहीत. तर तुम्हाला आज सांगतो अडीच हजार पदे ते तीन हजार पदे भरणार आहेत. आणि अडीच हजार पदामध्ये तुम्हाला आज सांगतो एकशे पाच मार्क जरी घेतले, जर तू नोकरीला नाही लागला भाऊ तर माझ्याकडून लिहून घ्यायचं. लिहून कशावर लिहून घ्यायचं? बॉन्डवर लिहून घ्यायचं, बॉन्डवर. लक्षात आलं? फक्त तू रोज सगळं हे इकडे तिकडे डॉक्टर साहेब म्हणून म्हणावं लागते, बरोबर आहे का? आपण इकडे तिकडे ज्यावेळेस फिरतो ना गाडीवरती, ते थोडंसं पायाला जी भिंगरी लागलेली ना आपल्या फिरायची, ते थोडंसं कमी करायला पाहिजे. मला माहिती आहे आपली घरची जिम्मेदारी असते, घरची परिस्थिती असते, कोण शोक म्हणून कोण फिरत नाही, कोण मजा म्हणून फिरत नाहीये, पण काहीतरी भविष्याचा वेध घेण्यासाठी, भविष्याचा म्हणजे आयुष्य चांगलं करून घेण्यासाठी भावा, एक मोठा भाऊ म्हणून एवढ्या हक्काने तुला बोलतोय, तर ही गोष्ट केली पाहिजे. थोडंसं स्टॉप केलं पाहिजे, महत्वाचे महत्वाचे दोन दोन गावं केले पाहिजे, सकाळ संध्याकाळ तेवढंच बस आणि दिवसभर अभ्यास केला पाहिजे, काही अवघड नाही. याच्यासाठी तुम्हाला सांगतो भावांनो, मी तुमच्यासाठी आहे इथं, तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाहीये. आपण एक बॅच चालू करतोय, बॅच नवीन बॅच चालू करतोय आणि ती बॅच जी आहे ती बॅच अशी असेल, तुम्हाला सांगतो, पशुसंवर्धन पर्यवेक्षकची खास त्याचीच बॅच असेल. आता तुम्हाला कुणीही बॅच घेतील, ज्याला पशुसंवर्धनचं प माहित नाही तो म्हणतो मी बॅच घेतो, त्याचं त्याच्या डिग्री नाही, त्याच्या डिप्लोमा नाही. याचा रिझन तुम्हाला सांगतो, मी याच्यामध्ये कृषी विद्यापीठाची डिग्री केलेला माणूस आहे. कृषी विद्यापीठाची डिग्री केली आणि डिग्री केल्यानंतर आता म्हणजे दोन एक वर्ष झालं माझं, आता माझ्याकडे काहीच काम नव्हतं. म्हणजे एक वर्षापूर्वी मी इथं माझ्या एक मित्राचा कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी आपण ॲग्री झाल्यामुळं, माझी डिग्री झाल्यामुळं मला काहीच प्रॉब्लेम आला नाही. मी डायरेक्ट परीक्षा दिली आणि पास झालो. लक्षात आलं का? म्हणजे हे जे आहे, मी एकतर माझी याच्यामध्ये बीएससी ॲग्री आहे आणि त्याच्यानंतर ह्याचा डिप्लोमा सुद्धा माझ्याकडे आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या विषयाला माझ्यापेक्षा चांगलं न्याय मला तर वाटत नाही की सध्या कोण देऊ शकेल, असं वाटत नाही सध्याच्या वातावरणामध्ये जे आहे ते. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो, ही जी आपण आहे हे आपण सध्या सध्या तुम्हाला सांगतो पन्नास मुलांचीच बॅच चालू केलेली आहे, सुपर फिफ्टी म्हणून पन्नासच मुलं घेतोय, कारण की त्यांच्यासोबत मला डायरेक्टली असं लाईव्ह अट्रॅक्ट म्हणजे त्यांना बोलता येईल, लाईव्ह आमची चर्चा होऊ शकेल, कधी असं आठवड्यातून असेल किंवा पंधरा दिवसातून असेल, काय चाललंय ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकेल. याच्यामुळे मी सुपर फिफ्टी बॅच चालू केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा माझा असं असतं, काही मुलांचं असं मत होतं की सर फीस खूप जास्त ठेवली तुम्ही, तीन हजार फीस आहे, पण पहिल्या पन्नास मुलं जी आपण ही चालू केली त्याची अडीच हजार फीस आहे. याच्यामध्ये मी टेस्ट सिरीज पण तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं कुठल्याच गोष्टी तुम्हाला इथं पैसे मागवले जाणार नाहीत. इंग्रजी पुस्तक आहेत, तुम्हाला वाचता येणार नाही मित्रांनो, ते मराठीतून सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या. टोटल म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही लेक्चर कराल त्यावेळेस तुम्हाला समजेल. आपल्याला फक्त हॉस्पिटलमध्ये आपल्याला दोन चार औषधाचे नाव माहिती आहेत फक्त, बाकी काही विषय नाहीये. परंतु त्या दोन चार औषधाच्या नावावरती एक दोन प्रश्न येऊ शकतात, पण बाकीचे येऊ शकत नाहीयेत. त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही आजच काय करायचं आहे, हे माझं जे ऍप आहे प्ले स्टोअर मधून ऍप डाउनलोड करा. बॅच मी अजून चालू केलेले नाहीये, बॅच ऍडमिशन ओपन केलेले आहेत आपले, जवळपास पन्नास ऍडमिशन आज दोन दिवसात संपतील असं मला वाटतंय, आज उद्यामध्ये संपतील. ज्यांना काय करायचे त्यांनी ऍडमिशन फास्ट करून घ्या. ऍडमिशन मी लगेच क्लोज करून टाकत असतो, कोणीही असेल मी ऍडमिशन घेत नाही. मग मग दुसरी एखादी बॅच ज्यावेळेस होईल त्यावेळेसच ती पन्नास मुलांचीच बॅच असेल, त्यामध्ये काही शंका नाही. हा, जर तुम्हाला हे करायचं असेल तर हे करून घ्या. मिशन दोन हजार पंचवीस अडीच हजार रुपये फीस आहे, प्रवेश सुरू आहे. ओके, लक्षात आलं? हे माझा काही कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर आहे याच्यावरती, तरी मी तुम्हाला डबल नंबर देतो. ओके, काही जरी प्रॉब्लेम असेल तरी माझ्यासोबत शेअर करा. हा माझा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस चौतीस अठ्ठ्याण्णव ब्याण्णव, वैयक्तिक माझा नंबर आहे हा, मी पीव्ही सर. ओके, लक्षात आलं? हा माझा वैयक्तिक नंबर आहे, दुसरा पण नंबर आहे, हा लागला नाही तर एक्क्याण्णव पंचवीस पंचवीस एकोणपन्नास पंचवीस नंबर आहे. भेटूया, हे ह्यावरती कॉल करा, भेटूया आपण ह्या बॅचमध्ये. ह्या बॅचमध्ये मी हा शब्द देतो, मी मेहनत करेल, मला जे वाटेल ती मी मेहनत करेल, पण भावांनो माझ्यावर तुम्ही एकदा विश्वास ठेवला तर हे पन्नास पैकी पन्नास आपण जे काही मुलं आहेत ते आपण जास्तीत जास्त सिलेक्ट कसे होतील याच्यासाठी माझा प्रयत्न असेल, प्रामाणिक प्रयत्न असेल. ओके, आपण या ठिकाणी थांबूया. पात्रता या गोष्टी सांगितल्या, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तुम्हाला परीक्षा देत असेल, देता येत असेल तर नक्की आपण बॅचमध्ये भेटूया. ओके, thank you, धन्यवाद. या याच्याबद्दल तुमच्या मित्रांना वगैरे सगळ्यांना सांगा बरं का, रिक्त पदे किती आहेत आणि काय आहे ते. Okay, thank you, bye bye. Okay.